चला तर मग मैत्रिणींनो, आज पाहूया की वैभवीच्या टिफिनमध्ये काय आहे. आज आहेत मुगाचे अगदीच पौष्टिक असे डोसे. मी तुम्हाला अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेत ना की ज्यामुळे तुमचा डोसा तव्याला अजिबात चिटकणार नाही आहे, तुटणार नाही आहे, अगदी इझिली निघून जाणार आहे. त्यामध्येच आपण स्टफिंगही भरणार आहोत, त्यामुळे अगदी पौष्टिक बनणार आहे हा डोसा. इथं मी एक वाटी मूग घेतलेले आहेत पहा. एवढ्या प्रमाणामध्ये ना चार डोसे बनतात, म्हणजे जरी तुमचे दोन जरी मुलं असतील ना तरी पण अगदी बरोबर प्रमाण आहे. एक वाटी मूग घेतलेले आहेत मी भिजवलेले, त्यामध्ये एक तीन ते चार लसूणच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि दोन मिरची मी टाकत आहे त्यामध्ये. आता मी पनीर घरातच बनवलेलं आहे आणि पनीर बनवल्यानंतर जे पाणी असतं ना तेच पाणी मी याच्यामध्ये टाकून ना याचं अगदी याची अगदी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे पहा मी मिक्सरला. अगदी छान अशी फाईन पेस्ट बनवायची आपण याची. आणि थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ना आणखीन थोडं ते पनीर बनवताना जे दुधाचं पाणी होतं तेच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडीशी पाव चमचा जिरी ना हातावरती मी क्रश करून टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपण याच्यामध्ये. आणि हे ना एक ते दीड मिनिट आपण ना टाईम लावून असं मस्त फेटायचं आहे. खूप छान फेटा तुम्ही, म्हणजे याच्याने ना खूप छान अशी जाळी पडते आपल्या डोसाला. इन्स्टंट जरी असला ना, आपण याला फर्मेंट करत नाही आहे ना तरी देखील जाळी पडते असं फेटल्यामुळं. इथं मी नॉनस्टिकचा तवा फ गरम केलेला आहे, थोडंसं तेल टाकून ग्रीस केलेलं आहे पूर्ण तव्याला, मी टिश्यूने सगळीकडे पसरवलेलं आहे. एकाच पळीने एकच पळी मी याच्यावरती बॅटर टाकलेलं आहे पहा. आणि अलगी अगदी अलगद फिरवायचा हा डोसा आपण. असं खूप जास्त टेम्परेचर राहू द्यायचं नाही तव्याचं, अगदी नॉर्मल मीडियम हीटवरती असायला पाहिजे आपला तवा, म्हणजे चिटकत नाहीत अजिबात तव्याला डोसे. एक पन्नास सेकंड तरी एका साईडनी पूर्णपणे त्याला भाजू द्यायचं मीडियम हीटवरती. त्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून मग आपण त्याला टर्न करायचं आहे आणि दुसऱ्या साईडनीही एक अर्धा मिनिट तरी भाजावं लागणार आहे. म्हणजे दीड मिनिटात फक्त हा डोसा भाजून तयार होतो. याला ना सारखं डिस्टर्ब करू नका, सुरुवातीचे पन्नास सेकंड अजिबात टच करू नका, मीडियम हीटवरती राहू द्या आणि नंतर परत तीस सेकंडमध्ये भाजून निघतो. आता वरून ना थोडंसं कांदा, टोमॅटो आणि मी हे पनीर बनवलेलं होतं घरातच, ते पनीर याच्यावरती टाकत आहे. याच्यावरती थोडंसं आपण वरती खूप असं सप्पक लागू नये मुलांना म्हणून थोडीशी काळी मिरी पूड आणि मीठ टाकत आहे यावरती, म्हणजे आतमधल्या सारणालाही थोडी चव येईल. याला ना थोडं चमच्याच्या साहाय्यानेच आपण प्रेस करायचं, म्हणजे सांडणार नाही, ते पडणार नाही सारण आपलं. याला आपण असं फोल्ड करून घेऊया, म्हणजे टिफिनमध्ये इझिली ठेवता येतं पहा. अगदीच फुलफिल होऊन जाणार आहे. याच्यासोबत कोणत्या भाजीची सॉसची देखील गरज नाही आहे आणि पूर्णपणे टिफिन ना संपवून आलेली होती वैभवी. तुम्ही नक्कीच हा टिफिन बनवून दे द्या मुलांना. आणि अतिशय प्रोटीनयुक्त आहे, यामध्ये पनीर आहे आणि मूग आहे जे की प्रोटीनयुक्त आहेत दोन्ही पण. तर हीच रेसिपी ना, हीच डिश तुम्ही वेट लॉससाठी देखील वापरू शकता, खाऊ शकता.
किंवा प्रोटीन जर का तुम्हाला पाहिजे असेल, प्रोटीनची कमी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही डिश बनवून खाऊ शकता. अतिशय प्रोटीनयुक्त ही डिश आहे. आता इथं मी टिफिन भराय भरण्याची तयारी करूया, चला ठेवत आहे मी इथं. आणि आज दुसरं काही नव्हतं स्नॅक्समध्ये, तर थोडेसे ड्रायफ्रूट्सच ठेवलेले आहेत. कशी वाटली मग तुम्हाला आपली आजची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच तुम्हाला या टिफिन सिरीज आवडत असेल तुम्हाला तरी देखील मला कमेंट करा, म्हणजे मला आणखीन अशाच रेसिपी बनवण्यासाठी थोडंसं प्रोत्साहन मिळेल. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.